नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी किरण आपले सर्वांचे डबल अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. चला तर आजचा जो आपला व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे नवोदय परीक्षा 2025 या परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. त्या वेळापत्रकावर आपला काय आजचा आहे, आजचा व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो, जे नवोदय परीक्षा आहे इयत्ता 6वी आणि 9वीची, याच्याकरिता आपल्या अकॅडमीमध्ये 20 नोव्हेंबर पासून काय होत आहे, नवीन बॅच सुरू होत आहे. आपल्या बॅचचे जर वैशिष्ट्य बघितले तर जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आणि अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक्स काय मोफत स्वरूपामध्ये मिळणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा सुद्धा आपण ठेवलेली आहे. काही कारणास्तव जर विद्यार्थ्यांचे लेक्चर मिस झाले असेल तर त्यांच्या टाइमनुसार बघण्याची सुविधा सुद्धा आपण ठेवलेली आहे. तसेच डिजिटल बोर्डवर आपला हा लाईव्ह क्लास असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे की सर्व विषय विद्यार्थ्यांचे लेक्चर जर कधी मिस झाले असेल तर त्यांच्या टाइमनुसार बघण्याची सुविधा सुद्धा आपण ठेवलेली आहे. अनलिमिटेड ते काय करणार आहेत, व्हिडिओ बघू शकणार आहेत. तसेच आपला जो क्लास असणार आहे हा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड क्लास असणार आहे. त्याच्यामुळे आता जी नवोदय परीक्षा आहे, सर्वात मोठा फायदा या परीक्षेमध्ये, तिच्यासाठी आपल्या इथे 20 नोव्हेंबर पासून परीक्षेला आपण काय बॅचला सुरुवात करत आहे बघा. यासाठी तुम्हाला आपल्या अकॅडमीचा एक नंबर दिलेला आहे बघा, 8010457760 या नंबरला काय करायचं आहे, आपल्याला संपर्क करायचा आहे. आपल्या जवळील आपल्या नातेवाईकामध्ये जे पण कोणी याची तयारी करीत असेल स्पर्धा परीक्षेची, शालेय स्पर्धा परीक्षेची, त्यांच्यापर्यंत काय करायचं आहे, आपल्याला हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. चला तर आपण बघूया जी नवोदय परीक्षा आहे या परीक्षेचा काय झालेला आहे, वेळापत्रक काय झालेलं आहे, जाहीर झालेलं आहे. तर या तारखा काय आहेत, तर याच्याबद्दल आपल्याला काय करायचं आहे, माहिती घ्यायची आहे बघा. काय याच्यामध्ये आपण बघू शकतो की आपल्याला काय सांगितलं त्यांना, ही परीक्षा इयत्ता 6वी साठी आणि 9वी साठी घेण्यात येणार आहे. याच्यामध्ये तुमचा जो वेळापत्रक आहे, वेळापत्रक अशा ठिकाणी ठरलेला आहे की तुमचा जो 6वीचा पेपर आहे तो असणार आहे जानेवारी महिन्यामध्ये आणि इयत्ता 9वीचा जो एक्झाम असणार आहे, परीक्षा असणार आहे, ती असणार आहे एप्रिल महिन्यामध्ये. तरी बघूया आपण इयत्ता जी 6वी आहे या 6वीची जी परीक्षा डेट आहे ती त्यांनी आपल्याला फिक्स केलेली आहे बघा. 18 जानेवारीला ही एक्झाम होणार आहे. कधी होणार आहे एक्झाम? 18 जानेवारीला ही एक्झाम होणार आहे. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. आणि आता आपल्याकडे कमी दिवस राहिलेले, त्याच्या हिशोबाने काय करायचं, आता आपल्याला अभ्यास करायचा आहे. मार्केटमधील जे आपण बुक लिस्ट टाकलेली आपल्या व्हिडिओला, आपल्या व्हिडिओची एक व्हिडिओमध्ये आपण एक व्हिडिओ तयार केलेला आहे बुक लिस्टचा, की कोणते बुक आपण वापरायला पाहिजेत, तर ते बुक आपल्याला घ्यायचे सर्वांना. आणि जी आपली बॅच आहे, जे की आपण आपल्या इथे सर्व त्याची तयारी करून घेत असतो, 20 नोव्हेंबर पासून जी बॅच सुरू झालेली आहे होणार आहे, त्यासाठी आपल्याला काय करायची, बॅच जॉईन करायची आहे. कारण आपल्याकडे भरपूर दिवस नाही, आता कमी दिवस राहिलेले आहेत. त्याच्यामुळे काय करायचंय, ही बॅच आणि बुकचा अभ्यास करून आपल्याला काय करायचंय, रिझल्ट आपला आणायचा आहे. जे की नवोदय परीक्षा आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक असते, 80 विद्यार्थ्यांचा तिथं काय होते, निवड होत असते. तर अशामध्ये आपलं काय झालं, तिथं आपली निवड झाली पाहिजे, याच्या दृष्टीने आपल्याला आता अभ्यास करायचा आहे. आणि अशाच प्रकारे जी नववीची एक्झाम आहे, ही नववीची एक्झाम कधी असणार आहे? तर एप्रिल महिन्यामध्ये ही एक्झाम असणार आहे. बघा, एप्रिल महिन्यामध्ये नववीची एक्झाम आहे, तिला तरी थोडा टाइम आहे, पण जी सहावी वाले विद्यार्थी येतं त्यांच्याकडे टाइम नसणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी लवकरात लवकर आपल्या या सुवर्ण गोष्टीचा, संधीचा त्यांनी फायदा घ्यायचा आहे. कारण आता 20 नोव्हेंबर पासून काय होत आहे, आपली बॅच सुरू होत आहे. 20 नोव्हेंबर पासून आपल्याकडे डिसेंबर आणि जानेवारी अशी 2 महिने ही बॅच चालणार आहे. तर आपण हिला फास्ट ट्रॅक नाव दिलेलं आहे. फास्ट ट्रॅक बॅच मध्ये आपण काय करणार आहे, विद्यार्थ्यांचा सर्व सिलेबस असेल, टेस्ट सिरीज असेल, नोट्स असेल, विद्यार्थ्यांपर्यंत आपण प्रोव्हाइड करणार आहे आणि त्यांचा रिझल्ट आपण त्यांना देणार आहे. रिझल्ट त्यांचा 100% येणारच आहे. बघा, असा जर तुम्ही अभ्यास केला, आपण सांगितलेले बुक आणि आपली बॅच जर जॉईन केली तर तुमचा रिझल्ट 100% येणारच आहे. कारण भरपूर विद्यार्थ्यांना अजून ही परीक्षा डेटच माहित नाहीये. परीक्षा डेट माहित नसल्यामुळे भरपूर विद्यार्थी अजून झोपेतच येतं आणि विद्यार्थ्याचं काय आहे, करू अभ्यास करू अभ्यास असं चालू आहे, पण असं केल्यानं चालणार नाही. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी काय करायचंय, लवकरात लवकर याची तयारी करायची. आपल्याकडे फक्त आता उरलेले किती येतं, तर 2 महिने उरलेले येतं. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी याची तयारी करायची आहे. चला, तर अशामुळे आपली बॅच जॉईन करा. बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला आपल्या अकॅडमीचा नंबर दिलेलाच आहे. बघा, 8010457760 याच्यावर आपल्याला संपर्क करायचा आहे. तसेच जो आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांना काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि thank you.